आजकाल बरेच जण मलावरोध, मलावष्टंभ, शौचास साफ न होणे यालाच बद्धकोष्ठता असे म्हणतात, तर याने ग्रस्त आहेत. बऱ्याच जणांना रोज सकाळी पोट साफ होत नाही किंवा व्यवस्थितरित्या पोट साफ होत नाही, शौचाला कडक होते, त्यामुळे शौचाच्या ठिकाणी जोर लावावा लागतो. तर अशा अनेक वेगवेगळ्या समस्या बघायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बद्धकोष्ठतेबद्दल माहिती बघणार आहोत. त्याची काय लक्षणे आहेत, काय कारणे आहेत, घरगुती आपण काय उपाय करू शकतो आणि आयुर्वेदिक कोणत्या औषधी घेऊ शकतो. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दररोज सकाळी नियमितपणे शौचास साफ न होणं यालाच मलावरोध असं म्हणतात, constipation म्हणतात, हिंदीमध्ये kabj म्हणतात, आयुर्वेदामध्ये मलावरोध म्हणतात आणि व्यवहारिक भाषेमध्ये बद्धकोष्ठता असे म्हणतात. तर बद्धकोष्ठतेचं सगळ्यात मूळ कारण जे आहे ते म्हणजे आपलं अग्निमांद्य. आपली जर पचनक्रिया जर बिघडलेली असेल तर आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही. त्यानंतर व्यवस्थित पचन न झाल्यामुळे सारकिट्ट विभजन व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे पुढे चालून मलावरोध, मलावष्टंभ यासारखी लक्षणं दिसतात. बद्धकोष्ठता हे काही आजार किंवा रोग नाही, परंतु जर बद्धकोष्ठता काही काळ अशीच कंटिन्यू चालत राहिली तर त्यामुळे वेगवेगळे विकार होण्याचे चान्सेस असतात, वेगवेगळे आजार जडण्याचे चान्सेस असतात. चुकीची जीवनशैली, बैठे व्यवसाय, एकाच जागी कंटिन्यू बसून काम करणं किंवा तणावग्रस्त असणं, सततचा तणाव किंवा चुकीच्या जेवणाच्या सवयी, जेवणामध्ये जंक फूड किंवा जेवणाच्या वेळा न पाळणं, घाईघाई जेवण करणं, तर ह्या सर्वांमुळे आपली पचनक्रिया जी आहे ती बिघडते. आणि जेव्हा पचनक्रिया बिघडते तेव्हा आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन न झाल्यामुळे आहार रस व्यवस्थित तयार होत नाही आणि आहार रस व्यवस्थित तयार झाला नाही त्यामुळे सार किट्ट म्हणजे सार भाग आणि किट्ट भाग म्हणजे मल व्यवस्थित तयार होत नाही आणि त्यामुळे मग मलावरोध, gases hone, पोट फुगणे यासारखी लक्षणं दिसतात. बऱ्याच जणांना यामुळे मूळव्याध होण्याचे चान्सेस असतात, फिशर होण्याचे चान्सेस असतात. म्हणून आपण आपली पचनक्रिया व्यवस्थित ठेवणं अतिशय गरजेचं आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ह्या मलावष्टंभाचे, बद्धकोष्ठतेचे काय कारणे आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण काय आहार घेतो.
आहाराचा रोल हा बद्धकोष्ठमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुम्ही वारंवार तिखट, मसालेदार, तळलेले पदार्थांचं सेवन करत असाल, मैद्याच्या पदार्थांचं सेवन, जंक फूड असेल, मैद्यापासून बनवलेले बिस्किट, खारी किंवा यासारखे जे पदार्थ असतात ते सर्व पदार्थ किंवा समोसे, वडापाव, पावभाजी यासारखे पदार्थ जर वारंवार सतत आपण खात राहिलो तर अशा लोकांना मलावष्टंभ होण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा जे लोक एखाद्या वेळेस खातात त्यांना दुसऱ्या दिवशी तुम्ही बघितलं असेल पोटाचा त्रास हा हमखास होतोच, कारण की मैद्याचे पदार्थ जे असतात ते पचायला थोडेसे जड असतात. मैदा हा चिकट असतो, तो आपल्या आतड्यांना चिपकून राहतो, त्यामुळे त्याचं व्यवस्थित पचन होत नाही आणि त्यामुळेच आपला जो मल तयार झालेला असतो तो सुद्धा आतड्यांना चिपकून राहतो, तो सहजासहजी शरीराच्या बाहेर टाकला जात नाही. आणि त्यामुळे काय होतं की एक दिवस पोट साफ होत नाही, मग पुन्हा दुसऱ्या दिवशी होत नाही, तर आधीचा जो मल आहे तो आपल्या आतड्यांना चिपकून राहतो आणि हा आणि ह्या चिपकलेल्या मलामधील जो द्रवांश आहे तो आपले आतडे पुन्हा शोषून घेतात आणि त्यामुळे जो मल आहे तो अजून घट्ट होतो, कडक होतो. आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा शौचाला जातो तेव्हा जोर लावावा लागतो. जोर लावला तरी सुद्धा मल इतका कडक दगडासारखा झालेला असतो की तो सहजासहजी मग बाहेर येत नाही. आणि हे विस्कस सायकल असंच जर कंटिन्यू चालत राहिलं तर मग पुढे चालून फिशर होणं, पाईल्स होणं यासारख्या तक्रारी बघायला मिळतात. आणि हा जर मल बाहेर पडला नाही तर त्यामुळे पोटामध्ये अटकलेला गॅस सुद्धा तो पोटातच राहतो, गॅस पडायला सुद्धा जागा राहत नाही, कारण की मळ हा कडक झालेला असतो, आतड्यांना एक प्रकारचा अवरोध निर्माण करतो आणि मग गॅस बाहेर पास होत नाही, अपानवायू बाहेर जात नाही, त्यामुळे मग पोट फुगी होणं, वारंवार ढेकरा येणं, मग डोके दुखणं, उलटी, मळमळ यासारखी लक्षणं दिसतात. तसेच जर तुमच्या आहारामध्ये फायबर डाएट कमी असेल तर त्यामुळे सुद्धा मलावष्टंभ होण्याचे चान्सेस असतात. आपला आहार हा सकस, षड्रसात्मक आणि फायबर्स, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स हे सर्व युक्त असलेला असावा. यामध्ये फॅट सुद्धा आलं, कारण की आपल्या शरीराला इसेन्शियल फॅट सुद्धा आवश्यक असतं. आपण कमी तेल किंवा बिलकुल तेल न खाणाऱ्यांमध्ये देखील मलावष्टंभाचा त्रास बघितला जातो, कारण की आपल्या आतड्यांना स्नेहन होणं गरजेचं असतं. जर आतड्यांचं स्नेहन देखील व्यवस्थित झालं तर आपल्या शरीरामध्ये तयार झालेला जो मल आहे तो आतड्यांच्या मार्फत लवकर आणि इझिली बाहेर पडला जातो.
जेवणाच्या वेळा ज्या आहेत त्या देखील पाळणं गरजेचं आहे. रात्रीचं जेवण सुमारे सात ते आठच्या आधी झालं पाहिजे. उशिरा जेवण केल्यामुळे देखील आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही किंवा तुमचं काम जर रात्रीचं असेल तर अशा वेळी पचायला हलका आहार घ्यावा, गरम गरम असा आहार घ्यावा. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही काय खाऊ शकता याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. सकाळी कधीही लवकर उठावं, दिवसा झोपू नये. ह्या सर्वांमुळे देखील आपल्या पचनक्रियेवर त्याचा इफेक्ट होतो. प जर दिवसा झोपलो तर पचनक्रिया मंदावते आणि पित्त वाढण्याचे जास्त चान्सेस असतात आणि हे वाढलेलं पित्त पुन्हा पचनक्रिया खराब करतं. त्यानंतर विहार. विहारामध्ये अव्यायाम म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करणं, कंटिन्यू एकाच ठिकाणी बसून राहणं, यामुळे सुद्धा आपली जी पचनक्रिया आहे, मेटाबॉलिझम आहे ते स्लो होतं आणि ते स्लो मेटाबॉलिझममुळेच पुढे चालून मलावष्टंभ, मलावरोध, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या निर्माण होतात. पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे देखील मलावष्टंभ बघितला जातो. आपल्या शरीराला सुमारे अडीच ते तीन लिटर डेली पाण्याचा इंटेक असावा. जेव्हा जेव्हा तहान लागते ॲटलिस्ट तेव्हा तेव्हा तरी आपण पाणी प्यावं. ऋतूनुसार पाणी प्यावं. हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये कोमट किंवा गरम केलेलं साधं पाणी प्यावं. उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी प्यावं, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्या बॉडीचं डिहायड्रेशन जास्त होत असतं, म्हणून उन्हाळ्याच्या काळामध्ये तुम्ही सरबत किंवा ज्यूस अशा प्रकारे किंवा थंड पाणी ज्यामध्ये वाळा टाकलेला आहे अशा प्रकारचं पाणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतरचं कारण म्हणजे स्ट्रेस, तणाव, अँझायटी ह्या सर्वांचा इफेक्ट आपल्या मेटाबॉलिझमवर होतो, पचनक्रियेवर होतो. आयुर्वेदानुसार रसवह स्रोतोदृष्टीचं मुख्य कारण हे तणाव सांगितलं आहे, स्ट्रेस सांगितलं आहे. त्याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या पचनक्रियेवर होतो, पचनक्रिया मंदावते. ज्या लोकांना स्ट्रेस आहे अशा लोकांच्या पचनक्रियेच्या समस्या ह्या जास्त प्रमाणामध्ये बघितल्या जातात. अशा लोकांमध्ये मग डायबिटीज होणं, वजन वाढणं, हाय बीपी, हाय कोलेस्ट्रॉल अशी जी मेटाबॉलिझममुळे होणारे जे डिसीज असतात, आजार असतात ते जास्त प्रमाणामध्ये बघितले जातात. आणि शेवटचं कारण म्हणजे औषधी. काही औषधींमुळे देखील मलावष्टंभ होण्याचे चान्सेस असतात, जसं की रक्त वाढण्याचे काही तुम्ही लोहयुक्त काही औषधी घेत असाल तर त्यामुळे देखील मलावष्टंभ बघितला जातो.
आता आपण बघूयात की ह्या बद्धकोष्ठतेचे, मलावष्टंभाचे काय काय लक्षणे आहेत. तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे रोज सकाळी उठल्यावर शौचास साफ न होणं, शौचास कडक होणं, शौचा शौचाला साफ न झाल्यामुळे पोट गच्च होणं, गॅसेस तयार होणं, भूक कमी लागणं, बेचैनी होणं, मळमळ वाटणं, काही वेळा पोटात सुद्धा दुखायला लागतं, कंटिन्यू अस्वस्थ वाटत असतं. बऱ्याच जणांना अरुची असते, अन्नावर मग खायची इच्छा राहत नाही. बऱ्याच जणांमध्ये dokedukhi देखील बघितली जाते. तसेच मग दिवसभर काम करताना कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, कामामध्ये उत्साह नसतो. अशी बरीचशी लक्षणं ह्या मलावष्टंभामुळे बद्धकोष्ठतेमध्ये बघितली जातात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ह्या बद्धकोष्ठतेवर आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर आपली पचनक्रिया जर आपल्याला आधी सुधारायची असेल, दुरुस्त करायची असेल तर सगळ्यात आधी एक दिवस कडक उपवास करावा. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जो काही आम साचलेला असतो, जे काही अपचित घटक असतात ते पचन व्हायला आपल्या शरीराला वेळ मिळतो आणि त्यामुळे आपली जी पुढची चिकित्सा आहे ती व्यवस्थित होते आणि वारंवार मग मलावष्टंभ होणार नाही. म्हणून पचनक्रिया आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. नियमित व्यायाम, त्यानंतर रोज सकाळी लवकर उठावं. लवकर उठल्यानंतर वज्रासन, पवनमुक्तासन, भुजंगासन यासारखे आसन करावे, हलका फुलका व्यायाम करावा. आता आपण बघूयात की घरगुती आपण काय काय घेऊ शकतो. तर रोज रात्री झोपायच्या आधी सुमारे दोन ते तीन चमचे गाईचे तूप कोमट दुधामधून किंवा कोमट पाण्यामधून तुम्ही घेऊ शकता. तर हा उपाय झोपायच्या आधी करावा. त्यानंतर रात्रीच्या जेवणाच्या आधी सुमारे एक किंवा दोन चमचा लोणी किंवा एक किंवा दोन चमचा गाईचं तूप घ्यावं, त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकावं आणि जेवणाच्या आधी ते खावं आणि वरतून कोमट पाणी, गरम पाणी प्यावं. त्यामुळे आपल्या आतड्यांमध्ये जर रुक्षता आली असेल, त्यामुळे मल बाहेर येत नसेल तर यामुळे आतड्याचं स्नेहन व्यवस्थित होतं आणि आधी साचलेला मल जो कडक झालेला असतो तो इझिली बाहेर पडायला मदत होते. जर बद्धकोष्ठता एकदम तीव्र स्वरूपाची नसेल, आज वडापाव खाल्ला, समोसा खाल्ला त्यामुळे पोट साफ झालं नाही, अशीच कंडिशन जर असेल तर अशा वेळी सुमारे पंधरा ते वीस काळ्या मनुका तुम्ही रात्री झोपायच्या आधी खाल्ल्या किंवा त्या रात्री पाण्यामध्ये भिजून घालायच्या आणि सकाळी त्या मनुका जर खाल्ल्या तर दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायला मदत होते. किंवा तुम्ही दोन चमचे एरंडल तेल हे कोमट दुधामधून किंवा कोमट पाण्यामधून रात्री झोपायच्या आधी घ्यावं, त्यामुळे सुद्धा पोट साफ व्हायला मदत होते. आहारामध्ये तिळगुळाचा लाडू ठेवावा, त्यामुळे आतड्यांचं स्नेहन देखील होतं आणि पोट साफ व्हायला देखील मदत होते.
त्यानंतर रोज सकाळी अद्रक, ओवा आणि बडीशोप याचा काढा बनवून घ्यावा. सुमारे अर्धा कप काढा हा सकाळी जेव्हा तुम्ही उठतात ब्रश वगैरे केल्यानंतर जर घेतला तर पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर इसबगोलची जी भुकटी असते इसबगोल, तर ते सुमारे एक ते दोन चमचा कोमट दुधातून किंवा पाण्यामधून घ्यावं, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. इसबगोलमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे आपला जो साचलेला मल आहे तो बाहेर काढायला मदत होते. तर इसबगोल खाताना बऱ्याच जणांच्या चुका होतात. तर इसबगोल खाताना काय करायचं, मोठ्या ग्लासभर पाण्यामध्ये एक ते दोन चमचा इसबगोल हे आधी भिजू घालायचं. अर्धा तास मस्तपैकी ते भिजू घालायचं, ते मग फुलतात. मग नंतर ते चमच्याने खायचं आणि मग नंतर वरतून पुन्हा पाणी प्यायचं, भरपूर पाणी प्यायचं. असं केल्यामुळे पोट साफ व्हायला व्यवस्थितरित्या मदत होते. नाहीतर बऱ्याच वेळा इसबगोलमुळे पोट फुगण्याचे देखील चान्सेस असतात. म्हणून व्यवस्थितरित्या व्यवस्थित योग्य पद्धतीने जर तुम्ही इसबगोल जर खाल्लं तर त्याचा फायदा तुम्हाला होईल. आता आपण बघूयात की आपण आयुर्वेदिक काय औषधी घेऊ शकतो. तर तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला अग्नी म्हणजे आपली जी भूक आहे ती व्यवस्थित करायची आहे. म्हणून हिंगवाष्टक चूर्ण एक ते दोन ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये जेवायच्या आधी घ्यावं. त्यानंतर एक ग्रॅम प्रमाणामध्ये जेवल्यानंतर कोमट पाण्यासोबत घ्यावं. रात्री झोपायच्या आधी देखील एक ग्रॅम हिंगवाष्टक चूर्ण कोमट पाण्यामध्ये घ्यावं किंवा लवण भास्कर चूर्ण एक ग्रॅम जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या मध्ये अशा पद्धतीने घ्यावं. त्यामुळे आपली पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते आणि पचनक्रिया व्यवस्थित झाल्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर बऱ्याच जणांच्या घरात असणारं त्रिफळा चूर्ण, त्रिफळा चूर्ण सुमारे एक ते दोन ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावं. जर ह्या मात्रेने तुमचं पोट साफ झालं नाही तर तुम्ही पाच ग्रॅम म्हणजे एक चमचाभर त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यामधून घ्यावं. परंतु पोट साफ करण्यासाठी वारंवार त्रिफळा चूर्ण घेऊ नये, त्यामुळे आपल्या आतड्यांमध्ये रुक्षता येण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला बद्धकोष्ठता आहे आणि सोबत आम्लपित्ताचा पण त्रास आहे तर अशा वेळी अविपत्तिकर चूर्ण पाच ग्रॅम रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावं. त्यानंतर सुखसारक चूर्ण म्हणून एक औषध मिळतं, ते देखील तुम्ही एक ते दोन हे ग्रॅम या प्रमाणामध्ये कोमट पाण्यासोबत रात्री झोपायच्या आधी घ्यावं. पोट साफ करण्याच्या ज्या पण काही औषधी असतात त्या रात्री झोपायच्या आधी घ्यायच्या असतात, जेवणाच्या लगेच घेऊ नये, फक्त झोपायच्या दहा ते पंधरा मिनिट आधी घ्याव्यात.
ज्या लोकांना संडास ज्या लोकांना शौचाचे मलाचे खडे तयार झाले आहे, शौचाला साफ होत नाहीये, अशा वेळी गंधर्व हरितकी चूर्ण सुमारे दोन ते तीन ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावं. त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते, आतड्यांचं स्नेहन होतं, तसेच पोटामध्ये अटकलेला गॅस देखील पास व्हायला मदत होते. मात्र ज्या लोकांना रक्ती मूळव्याध आहे अशा लोकांनी गंधर्व हरितकी चूर्ण वारंवार घेऊ नये. ज्या लोकांना यकृताचे विकार आहेत त्यामुळे बद्धकोष्ठता आहे, पोट साफ होत नाही, अशा लोकांनी एक ग्रॅम कुटकीचं चूर्ण रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावं. ज्यांना मूळ व्याध आहे आणि सोबत मलावष्टंभ देखील आहे अशा लोकांनी अभयारिष्ट चार चार चमचे सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर घ्यावं. पचनक्रिया सुधारण्यासाठी द्राक्षासव नावाचं औषध चार चार चमचे सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर घ्यावं. पचनक्रिया सुधारण्यासाठी जेवणाच्या आधी अद्रकचा थोडासा तुकडा घ्यावा, त्याला सैंधव मीठ लावावं आणि जेवणाच्या आधी ते चघळत राहावं. त्यामुळे आपली भूक चांगली होते, पचनक्रिया चांगली व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की ज्यांना खूप दिवसाचा मलावष्टंभ आहे, वारंवार बद्धकोष्ठता, पोटफुगी याचा त्रास होत असतो, अशा लोकांनी आपल्या आहार विहारामध्ये काय बदल करावे. तर सगळ्यात आधी आहार, आपल्या आहारामध्ये तेला तुपाचं प्रमाण व्यवस्थित ठेवावं आणि तेला तुपाचं प्रमाण व्यवस्थित असेल तर अशा लोकांनी पोळीच्या ऐवजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी यांचा समावेश करावा. आहार हा नेहमी गरम गरम षड्रसात्मक असावा. त्यानंतर आपल्या आहारामध्ये सुरुवातीला मधुर पदार्थांचं सेवन करावं आणि शेवटी कडू पदार्थांचं सेवन करावं. त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. जेव जेवणाच्या नंतर लगेच गटगट पाणी पिऊ नये. जेवणाच्या आधी पाणी प्यावं किंवा जेवण झाल्यानंतर दोन तासानंतर पाणी प्यावं. त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये दूध, तूप, लोणी यासारख्या पदार्थांचा समावेश जास्त ठेवावा. फळभाज्यांचा समावेश ठेवावा. वेगवेगळे सीझनल फळांचा समावेश असावा. ज्या लोकांना मूळव्याध, पाईल्सचा त्रास आहे अशा लोकांनी सुरणाची भाजी खावी. त्यानंतर कोल्ड्रिंकच्या ऐवजी रोज ताक प्यावं. ह्या ताकामध्ये सैंधव मीठ घालावं किंवा लवण भास्कर चूर्ण किंवा हिंगवाष्टक चूर्ण एक ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये घालावं. रोज तुम्ही एक ग्लास ताक पिलं तर तुमची पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते आणि पोट साफ व्हायला देखील मदत होते. आता आपण बघूयात की ज्यांना मलावष्टंभ आहे अशा लोकांनी काय करू नये. रात्रीचं जेवण उशिरा करू नये, शिळं अन्न खाऊ नये, फ्रीजमधलं अन्न खाऊ नये, मैद्याचे पदार्थ, पाव, ब्रेड, बिस्किट, केक असे पदार्थ खाऊ नये, जंक फूड खाऊ नये, पॅकेटचे प्रिझर्वेटिव्ह असलेले फूड जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये.
त्यानंतर दिवसा झोपू नये, रात्री जागरण करू नये, एकाच ठिकाणी कंटिन्यू बसू नये, अधूनमधून वॉकिंग करत राहावी. बैठे व्यवसाय असेल तर अर्धा अर्धा तासाला ब्रेक घ्यावा. त्यानंतर ताणतणावग्रस्त असाल तर मेडिटेशन तुम्ही करू शकता. तर शेवटी हेच सांगते की आपलं पचन व्यवस्थित असेल तर आपलं आरोग्य व्यवस्थित राहील आणि ते आरोग्य फक्त शारीरिक नाही तर मानसिक आरोग्य देखील व्यवस्थित राहील, कारण की पचनाच्या समस्यांमुळे मानसिक आरोग्य खालावण्याची जास्त शक्यता असते. म्हणून पचनक्रिया व्यवस्थित ठेवा आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य आपोआपच व्यवस्थित राहील. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.